8 ते 9 फुटापर्यंत हा साप वाढतो, बघू शकता ते 9
फुटापर्यंत हा साप वाढतो.
नमस्कार मित्रांनो, आपण आज एक रेस्क्यूला आलो आहे. तर रेस्क्यू आज अशा प्रकारे आहे. इथे एक पेटी आहे आणि या पेटीमध्ये भक्ष्य शोधामध्ये म्हणजेच उंदराच्या शोधामध्ये एक इंडियन रॅट स्नेक इथं आलेला आहे, म्हणजे त्याला मराठीमध्ये धामण बोलतात. तर आता त्याला आपण रेस्क्यू करू आणि आता रेस्क्यू मध्ये बनत राहा, रेस्क्यू पूर्णपणे बघा मित्रांनो. बघू शकता पेट्यांना होल आहेत आणि होलाच्या आतमध्ये उंदरं शिरतात आणि या उंदरांच्या शोधामध्ये उंदराच्या पाठीमागे म्हणजे अर्थात भक्ष्य शोधामध्ये आणि पावसाळ्याचा दिवस चालू आहे. बघू शकता इथे एक कोपऱ्यामध्ये इंडियन रॅट स्नेक बसलेला आहे. भक्ष्य शोधामध्ये हे साप आपल्या घराच्या आवारात येतात. तर मित्रांनो लय लांब नको जाऊ, थांब, काही करणार नाही, धामण आहे.
अरे झालं रस्त्यावर.
बाहेर ना, बाहेर जा तुम्ही.
बाहेर जाऊ. झालं. ना.
बघू शकता एक इंडियन रॅट स्नेक, एक बेबी स्मॉल साईजचा आहे, जास्त मोठं नाहीये. या सापाची लांबी मित्रांनो जवळपास 8 ते 9 फुटापर्यंत हा साप वाढतो. बघू शकता याची ओळख एकदम सोपी आहे. काळसर पिवळसर मध्ये हा शेपटीपासून टोकापर्यंत असतो आणि जी शेपटी सडपातळ आणि लांब लचक असते. मित्रांनो असं भरपूर लोकांचा अंधश्रद्धा आहे की याच्या शेपटीच्या मागे काटा असतो, पण काटा वगैरे काय नाही. शेपटी एकदम लांब सडक पातळ असते, निमुळती असते. त्याच्यामुळे असं एक अंधश्रद्धा पसरलेली आहे की शेपटीला काटा असतो. काटा वगैरे काय नाही मित्रांनो, हा एक बिनविषारी साप आहे मित्रांनो, लक्षात घ्या. त्याची ओळख एकदम सोपी आहे. मराठीमध्ये याला धामण बोलतात, इंग्लिशमध्ये इंडियन रॅट स्नेक, तसंच हिंदीमध्ये याला घोडापछाड किंवा धामीन या नावाने सुद्धा ओळखतात. तर आता आपण याला पॅक करू आणि याला त्याच्या निसर्गाच्या आदिवासामध्ये मुक्त करू.
हो, दे ना वन पाठ.
व्हिडिओ बघून मित्रांनो साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. साप पकडणे यासाठी एक ट्रेनिंग घ्यावी लागते, तरच साप पकडा, अन्यथा साप पकडू नका.
खाली यात्रा बोलवले बाई.
बघू शकता मित्रांनो, आता याला आपण फॉरेस्टमध्ये रिलीज करत आलेलो आहे. इंडियन रॅट स्नेक, याला मराठीमध्ये धामण बोलतात. पुन्हा एकदा माहिती घ्या मित्रांनो, हिंदीमध्ये घोडापछाड धामीन या नावाने ओळखतात. आता आपण याला फॉरेस्टमध्ये रिलीज करू. बघू शकता मित्रांनो, असेच आपल्या स्नेक रेस्क्यूच्या व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर फेसबुकवर व्हिडिओ बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.